चला, आज खूपच दिवसांनी ही साडी बाहेर काढली. बघितली आहे काय तुम्ही? मला काय आठवत नाही मी दाखवली अशी. की बघ, मध्ये निघाल्या होत्या ना अशा डबल कलरच्या साड्या. बघा, छान बसतोय ब्लाऊज. मला वाटलं होतं की आज आता हा सैल असणार आहे काय, पण नाही, खूप दिवसांनी काढली आहे, त्यामुळं त्याच्यात काही फेरफार करावा लागणार नाही, लागलेला नाही आहे. हा आले, कोणतरी आलं बाई, सारखं आपलं येतच असते, असू दे. तर आज हे जे मंगळसूत्र घातलेलं आहे ना, हे तुम्हाला वाटेल की सोन्याचं आहे, पण नाही. जेव्हा बेंटेक्स नवीन नवीन आलं होतं, साधारणतः मला आठवतं एकोणीसशे शहाण्णव वगैरे साली आमच्या दवाखान्याच्या शेजारी एक एका गाळ्यामध्ये बेंटेक्सचं हे असं ज्वेलरीचं दुकान निघालं होतं. मग तेव्हा मी घेतलं होतं, ते मला अजूनही आठवतं, एकोणीसशे शहाण्णव साली घेतलेलं आहे. तर हे इतकं छान राहिलं, इतकं छान राहिलं आहे, तुम्हाला सांगते, मस्त खऱ्याला मारेल असं. किती आहे, शंभर दीडशे रुपये एवढीच किंमत होती. हे कानातलं कसं आहे बघा, मॅचिंग आहे ना छान, दहा पंधरा रुपयाचं, दहा रुपयाचंच आहे ते. आणि ह्या बांगड्या घातलेल्या आहेत जराशा, ह्याला मोती आहेत. खरं आज मोत्याचं मंगळसूत्र घालणार होते, पण म्हटलं राहू दे आता, आज मॅचिंग काही नाही, फक्त मला ही साडी तुम्हाला दाखवायची होती आज, म्हणून आज हा व्हिडिओ केला. जुन्या ह्या साड्या पण ना अशा ह्या सिंथेटिक आहेत, टोचतात, पण आज हवा जरा बरी आहे म्हणून ही उन्हाळ्यात तर आपण ह्याला साडीला हातसुद्धा लावू शकत नाही, अशा ह्या साड्या आहेत. तर ही साडी, हा नवीन घेतलेला एक चाप दहा रुपयेवाला, हा बघा, ब्लाऊजचं डिझाईन. माझ्या मावशी खरंच खूप चांगले आहे, मस्त ब्लाऊज शिवतात. आणि हे असे असले ना नॉट की हे ब्लाऊज उतरत नाहीत, अजिबात उतरत नाहीत, त्यामुळे असे नॉट पाहिजेतच मला, आणि आवडतात ते नॉट, त्यामुळे छान वाटतं. तर चला आता आज दिवसाला सुरुवात, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात दुपारी बारा वाजता. अहो ते सगळं आवरलेलं आहे कट्ट्यावरचं, मी जरा जाऊन येते. हां, जरा किराणा मालाच्या दुकानातनं जाऊन मला एक दोन तीन वस्तू आणायच्या आहेत, त्या घेऊन येते, नाहीतर राहिलं की राहिलं. हां चला, कोण आलं तर बघा, दरवाजा उघडाच आहे मागचा. चला, आत्ताच जेवण झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे जेवण झालं की मला सवय आहे वेलदोडा खायची. पूर्वी अर्धा अर्धा वेलदोडा खात होते, नंतर एक एक वेलदोडा खायला लागले, मग दोन दोन वेलदोडा खायला लागले, आणि आता तिसरा वेलदोडा तोंडात आहे. दिवसाला सकाळी तीन, संध्याकाळी तीन, कसे परवडायचे ते. सवय लागली, सवय.
यालाच म्हणायचं व्यसन, वाढत वाढत चाललंय आता, काय करणार. पेरू दिसला का मला सांगा. हे बघा, इथं एक पेरू, इथं हे कच्चे आहेत. हा पेरू आहे ना, हा पक्का आहे, पक्का पक्का. फुलं तर गुलाबाची एवढी आली, तुम्हाला काय सांगू. पाडतोस हा मला तू पिल्ल्या. तर आता आपण काय करूया, फुलपाखरू छान किती दिसत आहे. चला, दिसलं का तुम्हाला फुलपाखरू? हे बघा. तर आता आपण पेरू काढूया. हां, हा बघा, दिसला का तुम्हाला? हा बघा, पिवळा धमाक. काढूया, थांबा. बघा, सुंदर सुंदर चित्र काढण्यासारखं झाड आहे की नाही बघा. मग घ्याल तेवढा आनंद कमीच आहे ह्या सगळ्या गोष्टींचा, हो की नाही सांगा बरं. आता हा टुक्कन पडतोय बघा. हा पेरू, पेरू दाखवते थांबा तुम्हाला. टोक, तुम्ही म्हणणार काय रोज रोज पेरू काढतो, दाखवताय. हे बघा, झुलाय पडला. हा जर हा आता आज पडलाच असता पेरू, काढला बरं झालं. आज सकाळपासून हिच्यामुळं मांजर पक्षी कोण आलेले नाही आहेत, त्यामुळं हा पेरू आपल्याला मिळाला. सो मस्तपैकी पेरू. बाजू पायात येऊ नको, पाडशील मला. मांजरं का नाही अशी तिरपी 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 जातात, त्यामुळे पाडतात एवढं. चला, मस्त वाटलं. सकाळपासून यायला मिळालंच नव्हतं आज, का तर तुम्हाला माहिती आहे ना. पण हे बघा, सगळं झाकून बिकून ठेवलेलं आहे. आता पुढचे दोन तीन चार दिवस पाणी येणार नाही. मग जरासं कपडे वगैरे धुवून घातलेत मीच. इथं ज्या पद्धतीने गुलाबाची फुलं आहेत ना, तशी तुम्हाला दाखवते हं. हे आपलं गुलाबी फुलांचं झाड आता मस्त वाढलेलं आहे. हे सगळे झाडांची कापणी केलेली आहे. पाडतोस मला तू, पडणार आहे मी, मला माहिती आहे. आणि इथे हे एक तुम्हाला मी हेच लेमन ग्रास, गवती चहा. इथे आपलं प्रचंड मोगऱ्याचं झाड होतं, ते कट केलेलं आहे. आणि तुम्हाला इथे दाखवते आता. हे बघा, गुलाबाला किती फुलं आली आहेत इथं. भरपूर आली आहेत की नाही गुलाबाची फुलं. आज काढलीच पाहिजेत. हे बघ, गुलाब छान सगळी काढूया. ही श्रावणातली आमची गौर एक महिनाभर येते ना, मग तिला दिवसभरात येता जाता मी फुलं घालत असते. मस्तपैकी झोप झालेली आहे. संध्याकाळी सहा वाजलेले, छान दीड दोन तास झोप काढलेली आहे आज. सकाळी एवढं हेक्टिक झालं हेक्टिक झालं, मग म्हटलं झोप ही पाहिजेच दुपारी, कारण रात्रीच्या झोपेचं हल्ली काही सांगता येत नाही हो माझ्या. कधी उशिरा लागते, कधी काय लागते, लागते नाही असं नाही, पण उशिरा लागते काही वेळेला. आणि हल्ली कमी झोप पुरायला लागली आहे ना, तर दुपारी झोप आली, झोपूनच टाकलं, मस्त झोपून टाकलं छान. आता काकांनी चहा केलेला होता, गरम तेवढा केला आणि घेतला. तर आज मला तुम्हाला एक सांगायचं होतं, आता झोपेवरती बोलतोय तर सांगूया. काय होतं, रात बऱ्याच जणांची तक्रार असते की झोप छान लागत नाही, रात्री झोप लागत नाही, उशिरा लागते, किंवा झोप <clears throat> लागली तरी लवकर उठला उठायला होतं आणि मग एकदा बाथरूमला उठलं की नंतर झोप लागत नाही, असं खूपच जणांची तक्रार असतेच असते. पूर्वी कसं वय झालेल्यांचीच फक्त असायची, म्हातारपणामुळे झोप कमी होते ना, हालचाल कमी होते, फिजिकल ॲक्टिव्हिटीज कमी होतात, मग त्यामुळे झो शरीराला झोप पण कमी पुरते, मग झोप लागतच नाही असं होतं बऱ्याच वेळेला. आणि कसं होतं, घरातल्या घरात असतात म्हातारी माणसं, त्यांना काही काम करायचं नसतं, मग त्यामुळे झोप आली की डुलकी काढत असतात बसल्या बसल्या ते खुर्चीमध्ये वगैरे. तर त्यामुळे त्यांच्या छोट्या छोट्या अशा झोप होत असल्यामुळं, डुलक्या होत असल्यामुळं रात्री सलग झोप लागत नाही त्यांना. पण हल्ली तरुणांना सुद्धा झोप लागत नाही. याला कारण म्हणजे प्रचंड असणारा ताण, खाणं पिणं सगळं अतिशय निकृष्ट दर्जाचं असं म्हणायला पाहिजे. कारण कसं निकृष्ट म्हणजे कसं, जरी ते खूप चांगलं असलं तरी ओव्हर कॅलरीज खातात ते, जास्त कॅलरीज खातात, त्यामानाने फिजिकल ॲक्टिव्हिटीज नाही आहेत, बसून एका ठिकाणी काम. आणि समजा ते परदेशात वगैरे असले तर, किंवा इतर इंडियामध्ये सुद्धा असले तरी त्या ए सी रूममध्ये असतात, सूर्यप्रकाश नाही, चालणं नाही. खरं पूर्वी कसं चालणं खूप व्हायचं, लोकं शेताला जायची, इकडे जायची, तिकडे जायची, सायकली असायच्या त्या, आणि स्वतःची वाहनं नव्हती, त्यामुळे खूप चालणं व्हायचं. अगदी समजा बसने जायचं असेल तरी बस स्टँडपर्यंत माणूस चालत जात होता. मग रात्री किती छान झोप लागत असेल ना. तर अलीकडे तरुणांचा सुद्धा हा जो प्रॉब्लेम आहे तर त्यामुळेच आहे. तर ज्यांना ज्यांना झोप रात्री लागत नाही त्यांच्यासाठी मी आज एक सांगतेय.
सकाळी उठलं पाहिजे. सकाळी मी काय तुम्हाला सहा वाजता, पाच वाजता, सात वाजता अगदी उठा म्हणणार नाही. तुम्ही सकाळी समजा सात साडेसात वाजता उठलात, दात घासलं, काहीतरी खाल्लं प्यालं, थोडं खाल्लं म्हणजे काय थोडंसं बिस्किट वगैरे तोंडात टाकलं, चहा कॉफी काय असेल ते घेतलं की चाललं पाहिजे. चाललं चाला म्हटलं ना की लोक हल्ली काय करतात माहिती आहे का, घराच्या घरा घरातल्या घरातच व्यायाम करतात. सूर्यप्रकाशच नाही आहे. कदाचित घरच तशी असतील म्हणा किंवा त्यांची लाईफस्टाईल तशी असेल. घरातल्या घरात व्यायाम करतात, जॉगिंग करतात, उठाबशा काढतात, पुन्हा सूर्यनमस्कार घालतात, सगळं करतात हल्ली सगळेजण घरात बसून. वृद्ध लोकंसुद्धा घरात बसून सगळं करतात. आणि मग त्यामुळे काय होतं माहिती का, नॅचरल हवा, नॅचरल सूर्यप्रकाश अंगावर पडतच नाही. म्हणून मी म्हणते की <clears throat> भलेही तुम्हाला सकाळी लवकर उठायला होत नसेल काही वेळेला, शक्यच न बऱ्याच वेळेला नसतं ना, शक्य नसतं, रात्री उशिरापर्यंत तुम्ही काम केलेलं असेल म्हणून काय अगदी काय नऊ दहा वाजता असं म्हणत नाही मी. सकाळी सात साडेसातपर्यंत उठलात की लगेचच जरासं बाहेर तुम्ही उन्हाला गेलं पाहिजे, थोडं चाललं पाहिजे, सूर्यप्रकाश अंगावर घेतला पाहिजे, सूर्यप्रकाशात हिंडलं पाहिजे, थोडंसं चार लोकांशी हाय हॅलो कसे आहात म्हटलं पाहिजे, चार लोकं तुम्हाला दिसली पाहिजेत वेगळी, घरातल्या चार लोकांच्या खेरीज. घरात कुठे हल्ली चार लोकं असतात, दोन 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 माणसं असतात, नवरा बायको नवरा बायको नवरा बायको, मग ती म्हातारी असू देत नाही तर तरुणी असू देत, तेवढी तेवढीच असतात. तर <clears throat> मग ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यांचं सांगते, हां त्यांनी तर हे स्पेशल मी सांगते तसं वागलंच पाहिजे. सकाळी जरासं काहीतरी तुम्हाला ग्रीन टी घ्यायचं असेल तर ग्रीन टी घ्या, काय तुम्ही कुठला ज्यूस पीस घेत असला तर ते घ्या, तुम्हाला जे हवं ते. काय घ्यावं, तुम्ही काय घेता? मी काय नाही बाबा, मी मात्र सकाळी उठल्यावरती पहिला मी बघत असते की टॉयलेटला कोण गेलंय काय नाही ना, तर मग मी उठते पहिलं टॉयलेटला जाऊन येते. किंवा माझ्या जर का लक्षात आलं की आता सगळ्या घरात चुळबुळ सुरू झालेली आहे, पटकन मी उठते टॉयलेटला जाऊन येते, कारण मला पहिलं टॉयलेटला जायला लागतं. आणि एकदा टॉयलेटला जाऊन आलं की मग नंतर पाहिजे तर पुन्हा एक पंधरा वीस मिनटं पडते किंवा लोळते, पण टॉयलेट पहिलं झालं पाहिजे. तर हा सगळा पहिल्या कॉल म्हणजे तुमचा दिवस छान जाणार आहे याचं हे पहिलं साईन आहे की उठल्या उठल्या तुम्हाला खरं ब्राह्ममुहूर्तावर व्हायला पाहिजे. ब्राह्ममुहूर्तावर तुम्ही उठणार आहे काय आणि उठून करणार आहे काय पहाटे एवढं उठून? तर उठल्या उठल्या तुम्हाला तिकडं जावं लागलं पाहिजे, तिकडं तुम्हाला साफ झालं पाहिजे व्यवस्थित. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला काय चहा कॉफी काय तुम्ही घेत असाल, जे काय ज्यूस तुम्ही काय घेता, मी तर कॉफी घेते सकाळी, आणि मग नंतर नाश्त्यानंतर मी चहा सुरू करते, एक दोन वगैरे चहा घेते मी, पण सकाळी उठल्या उठल्या कॉफी.
तर ते सुद्धा आता कोरोनानंतर सुरू झालं माझं बरं का, की तोपर्यंत मी नाही, तोपर्यंत मी चहाच पित होते. सकाळी उठल्या उठल्या एक चहा प्यायचे. पण कोरोनानंतर मला ती बरीच सारी औषधं सुरू झाली आणि मग त्याच्यामुळे काय झालं की त्या औषधांच्यामुळे मला सकाळी उठल्या उठल्या चहा प्यायला तर मग मला जळजळतो. मग म्हणून मग मी काय करते, सकाळी उठल्यावरती एक कॉफी घेते, त्याच्यावर एक बिस्किट खाते, मग माझी काय औषधं आहेत ती खाऊन टाकते आणि मग त्यानंतर मस्तपैकी तुम्हाला मी सांगितलं ते कसं आंघोळ होते माझी. आणि मग सकाळचं तुम्ही मला म्हणता ना रुटीन सांगा, रुटीन सांगा, मी बऱ्याच वेळ दाखवत असते या सर्व गोष्टी माझ्या सकाळचं रुटीन वगैरे, पण तरीसुद्धा सांगते आज. म्हणजे मला काय म्हणायचं की झोप छान लागण्यासाठी काय करायला पाहिजे, तर त्यामध्ये मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतेय. बोलता बोलता, कोथिंबीर निवडता निवडता गप्पा मारतीये मी. तर मग त्याच्यानंतर तुम्ही तो आंघोळ करून जराशी तुम्हाला माहिती आहे की बागेतली फुलं काढावी लागतात, ती फुलं काढायची, आजोबांना म्हणजे बाबांना फुलं काढून ठेवावी लागतात, काकांना, मग ती का काढायची, कारण त्याच्यात तो आनंद आहे ना. ते पण त्यांना पण फुलं काढायची असतात, पण त्यांनी फुलं काढली की आज बागेत किती फुलं होती हे मला कळत नाही, म्हणून मग मी जरा गडबडीनं जाऊन फुलं काढते. मग ती फुलं काढताना सुद्धा अगदी एक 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 वेचून फुल काढायचं, मग त्या फुलाचा आनंद घ्यायचा, मस्त सुवास येत असतो, सुगंध येत असतो, पसरलेला असतो एक वातावरणामध्ये, तो अनुभवायचा. तर हे सगळं सकाळचं रुटीन. आणि मग त्याच्यानंतर एकदा हे सगळं झालं की मग त्याच्यानंतर पटकन आंघोळ करायची आणि वॉकिंगला जायचं. इथे आमच्या जवळच एक गार्डन आहे, मोठं गार्डन आहे. त्या गार्डनला मग सगळ्याजणी सिनियर सिटीजन येतात, म्हणजे माझ्यापेक्षा सगळ्याजणी जवळजवळ दहा दहा वर्षांनी मोठ्या आहेत, पण त्या सगळ्याजणी तिथे असतात आणि त्यांची पॉझिटिव्हिटी मला हवी असते. खूप पॉझिटिव्ह असतात ना, जेवढी वृद्ध माणसं जर का त्यांचं रुटीन चांगलं असेल तर मग खूपच पॉझिटिव्ह असतात बरं काय ती. तर मग सकाळी उठून मग आम्ही काहीतरी थोडे थोडेसेच व्यायाम करतो, पण आम्ही छोटे मोठे सगळेजण व्यायाम करतो. सुंदर लॉन आहे त्या बागेमध्ये, चप्पल काढून लॉनवरती आम्ही चालतो. आम्ही काय खूप किलोमीटर दोन किलोमीटर चालतो असं नाही, प्रत्येकाने ठरवलेलं असतं, कोण दोन फेऱ्या घालतं गोल राऊंड, कोण चार घालतं, कोण पाच घालतं, प्रत्येकाने ठरवलेलं असतं. त्या पद्धतीने प्रत्येकजण राऊंड मारत असतं. म्हणजे सकाळचं ऊन, हिरवीगार सगळा बागेतला वनराई म्हणा किंवा हिरवीगार वनश्री म्हणा, दृश्य, सगळे इकडे पक्षी हिंडत असतात, खारुटल्या हिंडत असतात. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या बायकांच्या थोड्याशा एक पाच दहा मिनटं गप्पा, एकूण सगळा अर्धा पाऊण तासाचा कार्यक्रम हा सगळा. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने व्यायाम करत असतो, आपल्याला जसा योग्य वाटेल तसा. प्रत्येकीचा काय व्यायाम ठरलेला नाही आहे. चहा हवा असला तर घ्या, अजूनही आहे त्याच्यात. आणि <clears throat> सकाळचा हा एवढा सूर्यप्रकाश आणि पॉझिटिव्हिटी, एक जाताना दे एक दोन देवळं आहेत, त्या देवळांना देवळात जायचं, नमस्कार करायचा, म्हणजे ह्या सगळ्या सकारात्मक क्रिया, पॉझिटिव्हिटी, आनंद देणाऱ्या क्रिया करायच्या आणि मग घरी यायचं. मग त्याच्यानंतर नाश्ता वगैरे सगळं तुम्हाला माहितीच आहे की तोच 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 नाश्ता करायचा, छान वाटतं, पोटभर होतं, उगाचच पोटात रखरख होत नाही. एकच एक नाश्ता खाल्ला की पोटात अजिबात रखरख होत नाही आमच्या, तेवढाच तो नाश्ता खायचा आणि आपलं आपलं काम चालू करायचं. पूर्वीसुद्धा हे रुटीन थोडंसं थोडंफार असंच होतं. आणि कसं मावशी होत्या ना पूर्वी, त्यामुळे नाश्ता करून देण्यापासून मावशी यायच्या, त्या सगळं करायच्या. मावशी नाही आहेत, का नाही आहेत तुम्हाला सगळं माहीत. जे ना जे माझ्या ह्या व्हिडिओजमध्ये खूप दिवसापासून आहेत त्यांना त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तेच तेच काय परत सांगायचं, होय की नाही? तर ठीक आहे, असू दे. तर असं हे सगळं रुटीन असतं. आणि हे जर का तुमचं सकाळचं रुटीन पहिलं असं गेलं तर मग शंभर टक्के तुम्हाला झोप ही रात्रीची खूप सुंदर लागते. तुम्हाला मी सांगते, आता पावसाळामध्ये जवळजवळ पंधरा दिवस रुटीन सगळं डिस्टर्ब गेलं, बाहेर जा जाता आलं नाही, मॉर्निंग वॉकला जाता आलं नाही, घरात जरी व्यायाम केला तरी त्या व्यायामाला काही अर्थ नाही. मग काय व्हायला लागलं माहिती आहे का, की पाल्पिटेशन व्हायला लागलं. तर सकाळी उठताना टेन्शन यायचं, स्ट्रेस आपोआपच यायचं, काहीच करायचं काही गरज नसायची, काही कारणही नसायचं, पण उगाचच टेन्शन. जगभराच्या सगळ्या बातम्या ऐकलेल्या असतात त्याचं टेन्शन, आसपासचं टेन्शन, सगळ्या जगाचं टेन्शन. तर ते टेन्शन येऊन उगाचच आपलं काय म्हणतात त्याला, सकाळी उठल्यापासूनच मनात विचार धडधड धडधड, उठावंसं न वाटणं, जरा झोपावं, झोपूया आपण, खूप काल दमलोय वगैरे, असले सगळी भावना, असं सगळं व्हायला लागलं. मग नंतर जसं आता ऊन क हे ऊन सुरू झालेलं आहे आणि पाऊस थांबलेला आहे, तसं लगेचच मग आता हे सगळं सुरू झालं रुटीन. रुटीन सुरू झाल्यावरती लगेच दोन दिवसात सगळ्या सगळी जी ही होती लक्षणं होती ती सगळी लक्षणं कमी झाली. इथं जरासं मान दुखायला लागली होती, स्ट्रेस आला, टेन्शन आलं. अहो सगळ्या जगातलं जगा एक एक गोष्टी बघून, अगदी सगळ्या ठिकाणचा पाऊस बघून हे करून आपल्याला सुद्धा त्रास होतो. सारखं ते हवामान, सूर्यप्रकाश नाही, कपडे वाळलेले नाहीत, बाहेर जाता येत नाही, कुणाशी बोलता येत नाही, सोशल कॉन्टॅक्ट काही नाही. भलेही काही दुसरं महत्त्वाचं जाऊन बाहेर काही करायचं नसलं आता तरीसुद्धा <clears throat> एकमेकांशी बोलणं, निरनिराळी लोकं दिसणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, याच्यामधून सुद्धा तुम्हाला तुमचा स्ट्रेस हा रिलीव्ह होत असतो, तुम्हाला आनंद होत असतो. तर हे सगळे आनंद वगैरे निर्माण होण्यासाठी तुमच्या मेंदूमध्ये हे हॅपी हार्मोन्स स्त्रवण्यासाठी म्हणून, आणि सकाळी जेव्हा हे असे हार्मोन्स हॅपी हार्मोन्स स्त्रवतात तेव्हा तुमचा संपूर्ण दिवस जो असतो तो तुमचा दुःखरहित आणि दुःखरहित होतो. दुःखरहित म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे का, की समजा तु तुम्हाला कुठे काहीतरी दुःख दुखत असेल तर ते सुद्धा ते कमी होतं, आणि तुमच्या मनाला एखादा निगेटिव्ह हे आलेला असेल ते सुद्धा कमी होतं, म्हणजे दुःख कमी होतं थोडं मनाचं, किंवा ते दुःख घेण्याची टेंडन्सी जी असते किंवा दुःख करून घेण्याची जी टेंडन्सी असते ती सुद्धा तुमची कमी होत असते. तर तुम्हाला हेच सांगायचं होतं मला की सकाळी मॉर्निंग वॉक हा साधारणतः तुम्हाला चाळीशीपर्यंत नाही घेता येत, मला समजतंय, तरी जेव्हा शक्य असेल तेव्हा या सर्व गोष्टी करत जा. बाहेर जायला पाहिजे, सोशल कॉन्टॅक्ट पाहिजेत तुमचे, लोकांशी बोललं गेलं पाहिजे, कारण जेवढं तुम्ही लोकांशी बोलाल, लोकांशी इंटरॅक्शन कराल तेवढा तुमचा मनावरचा ताण हलका होतो. आणि मग अर्थातच एकदा मनावरचा ताण तुमचा हलका झाला की झोपही तुम्हाला छान लागते, भूक चांगली लागते. आणि एकदा रात्रीची झोप तुमची चांगली झाली की दुसऱ्या दिवशी पित्त होत नाही, उठल्या उठल्या टॉयलेटला जायला होत मिळतं. म्हणजे अशा ह्या सगळ्या एका एकूणच गोष्ट सकाळी चांगली तुमची सुरुवात होते. तर हेच मला आज सांगायचं होतं की खूप जणींचं मी बघायला लागले स्ट्रेस आहे, स्ट्रेस आहे, मैत्रिणी नाही, काय करावं वगैरे वगैरे सगळेजणी म्हणत असतात. अहो मैत्रिणी असं काय क आता काय आपण शाळेत आणि कॉलेजमध्ये हो का मैत्रिणी असायला? तर त्यामुळे आसपास रस्त्याला येता जाताना नुसतं हाय हॅलो करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि येता जाता आपल्याला रस्त्याला जी माणसं दिसतात तेच आपले मित्रमैत्रिणी आपण म्हणू किंवा मैत्र मैत्र म्हणू त्यांना. मैत्र म्हणजे रोज भेटणारे, ज्यांच्यामुळे आपल्याला छान वाटतं, आनंद होतो. सहज जाता जाता काय खाल्ला का प्याला का एवढं सुद्धा विचारणं, आणि एकमेकांना भेटल्यावरती आपण हा जरी अनोळखी असलं तरी आपण हसतो, हे सुद्धा हॅप. नाहीतर आपण नॉर्मल कुठे हसतो सांगा की, किती हसतो आपण आपल्या घरामध्ये, नाही ना? आपण चिंताच जास्त करत होतो, घरातल्यांची सुद्धा चिंता करतो, घरातल्या विषयांवर चिंता करतो. तर त्यासाठी मी तुम्हाला म्हणेन की तुमचं रुटीन छान होण्यासाठी, स्ट्रेस कमी होण्यासाठी सकाळचं जरासं थोडंसं बाहेर जाणं नाही जमलं तर संध्याकाळी तरी जाच. आणि सकाळीसुद्धा घरातनं जेव्हा शक्य असेल त्यावेळेला जरा बाहेर या, थोडं नॅचरल सूर्यप्रकाशामध्ये थोडा तुमचा थोडा व्यायाम झाला पाहिजे, प्राणायाम केला पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. मग मी ध्यान प्राणायाम म्हणजे फार नाही त्याला वेळ देऊ नका, दोन दोन मिनटं दिली तरी चालेल.
आणि प्राणायाम म्हणजे काय, फक्त श्वास घेणं आणि श्वास सोडणं एवढंच करा, बाकी काही करू नका. एवढं जरी तुम्ही केलं, श्वास घेणं आणि श्वास सोडणं हे एक दहा वेळा पंधरा वेळा केलं आणि फक्त तुमच्या तुम्ही लक्ष ठेवलं त्याच्याकडे की आपण श्वास घेतलाय आणि श्वास सोडलाय, तरीसुद्धा तुम्हाला मनाला शांती मिळते आणि मन रिलॅक्स होतं. करून बघा.